भाऊ खरंच माये प्रेमी आहे. त्याले माई कदर आहे. त्याले माहित आहे का बा महाराजले टायफॉइड आहे. म्हणजे लोक उठतील तर महाराजही मोकळे होतील. शिवस्वराज्य बहुउद्देशीय विकास संस्था यांच्या मार्फत आजचा आपला सप्तखंजिरी कीर्तनाचा प्रबोधनाचा कार्यक्रम आहे. गेल्या मागच्या वर्षीपासून छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं नवनवीन कार्यक्रम आपल्या गावामध्ये साजरे होतात. यावर्षी आपण मला संधी दिली, आतापर्यंत उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला.
हो.
या क्षेत्रातील माननीय आमदार आदरणीय देवराव दादा भोंगळे हे या कार्यक्रमाला येऊन गेले. स्वागत समारंभाचा कार्यक्रम झाला, भाषणाचा कार्यक्रम झाला, मार्गदर्शनाचा झाला ना आता महा नंबर लागला, रिकाम्या जागा भरा. मी आलेल्या सर्व, ओ बाबू, हे शांत बसणार रे. होय, हे का अधिक मासातला आहे का जी? तुम्हा लहान लहान लेकरांसाठीच आपला कार्यक्रम आहे.
हो.
मला कल्पना आहे, हा कार्यक्रम, हा वेळ म्हणजे कार्यक्रम संपवाचा वेळ आहे. आणि मी बोरकुटे भाऊला गाडीतूनही सांगितलं की 8ला मला स्टेज द्या, कारण मी रोज कंटिन्यू फिरत राहतो. काल होतो मी वर्धा जिल्ह्यात, नरखेड तालुक्यात, नागपूर जिल्हा. परवा होतो मी चंद्रपुरात, उद्या मी काटोलला आणि नेरवा मी 19 तारखेला मारेगाव, 20ले सकाळी याव वडनेर न रात्री याव पाटण सावंगी. या 28 दिवसात 32 कार्यक्रम करायचे आणि त्याच्यात मी सिंगल फेस माणूस आहो. तर मी टिकलो पाहिजे म्हणून मी विनंती केली का बा कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही टायमावर स्टेज द्या. बरं, या आयोजक लोकांची गलती नाही याच्यात काही, हे कारण तयारच होते.
6 वाजतापासून.
6 वाजतापासून तयार होते. बरं, मी आल्यावरही मला सुद्धा नाही राहू दिलं त्यानं, त्या मसाले भात चारला आम्हाला. हा, आणता साने आणता साने का टाइमपास झाला पाहिजे महाराज. हा, पण इतकं सुंदर वातावरण या गावामध्ये निर्माण झालं. तारसा गाव खरंच सुंदर गाव आहे.
हो.
मी अनेक गावात कार्यक्रमाला फिरतो, अनेक गावात कार्यक्रमाला जातो, पण या गावातील छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जे स्मारक तयार केलं हे अलौकिक आहे.
हो.
तारसा गाव हे खऱ्या अर्थानं आरसा गाव आहे, लोकांना आरसा दाखवतो.
क्या बात है.
या गावाचा आदर्श घेण्यासारखा आहे.